प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेत आपण बघतोय या मुक्ताला प्रचंड टेन्शन आलंय. ती सागरला म्हणत असते, तुम्ही का त्या सावनीला शब्द दिलात, ती काय स्पर्धा सांगणार आहे, काय करायला लावणार आहे मला, तुम्ही तिला फोन करा बरं आता लगेच. मुक्ता खूप बिथरल्यासारखी करत असते, ती टेन्शनमध्ये असते. सागर म्हणतो, आपण लगेच फोन केला तर तिला कळेल आपण घाबरलोय, तुम्ही माझं ऐका. तर आता मुक्ता खाली बसते आणि डोक्याला हात लावते. मुक्ता म्हणते, मी कसं करणार आहे हे सगळं, मी प्रोफेशनली मॉडेल नाही आहे, तुमच्या लक्षात येतंय का? सागर तुम्ही काय केलं? आता ती खूप फास्ट बोलत असते आणि सागरला बोलूच देत नसते. तेव्हा सागर तिच्या तोंडावर बोट ठेवतो आणि म्हणतो, हे बघा, तुम्ही सईच्या आई आहात, सई तिच्या सख्ख्या आईपेक्षाही तुमच्यावर जास्त विश्वास ठेवते, तिला माहिती आहे तुम्ही बेस्ट आहात, त्यामुळे तुम्ही नक्कीच हे करू शकाल, या गोष्टीचा मलाही विश्वास आहे. आता हे बोलल्यानंतर मुक्ताचा कॉन्फिडन्स थोडासा वाढतो, पण अजूनही ती टेन्शनमध्ये आहे. सागर म्हणतो, हे बघा टेन्शन नका घेऊ, आपण सईचे पॅरेंट्स आहोत, आपला सईचा आपल्यावर विश्वास आहे आणि माझाही तुमच्यावर विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही अशा अशा गोष्टी केल्या आहेत ना ज्या सावनी कधीच करू शकत नाही आणि सईला माहिती आहे तुम्ही बेस्ट आहात, तुम्ही करू शकता. आता त्याने तिला कॉन्फिडन्स दिलाय खरी, पण आता तिला कळे ना, उमजे ना की करावं तर काय करावं. आता सगळेजण इथे रात्री जेवत असतात तेव्हा सागरने या स्पर्धेबद्दल आणि सावनीबद्दल सांगितलं. तेव्हा इंदिराताई म्हणतात, ती चटक चांदणी काय करणार आहे, नुसते काळे निळे डोळे करल ती, दुसरं काय आहे, मेकअपची स्पर्धा सांगाल सुनबाईला, दुसरी कुठली स्पर्धा सांगणार आहे. स्वातीला जिरे देते मुक्ता बडीशोप म्हणून, तेव्हा स्वाती म्हणते, मुक्ता काय दिलंस हे, जिरे the less मला. इंदिराताई म्हणतात, असं काय गं, लक्ष कुठे आहे तुझं सुनबाई, ठसका लागला ना स्वातीला. आता सागर म्हणतो, मुक्ता टेन्शन आलंय का? मुक्ता म्हणते, येणार नाही का टेन्शन? बापू म्हणतात, सुनबाई काही टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित होईल. स्वाती पण म्हणते, हो मुक्ता, अगं तूच जिंकणार आहेस, इतका का विचार करतेस तू? सागर म्हणतो, चला ठीक आहे, तर मग मी ना पटकन मुक्ताच्या आईवडिलांना जाऊन इन्व्हिटेशन देऊन येतोय पार्टीचं. मुक्ता म्हणते, सागर थांबा ना 2 मिनटं, मला टेन्शन आलंय हो. सागर म्हणतो, नका टेन्शन घेऊ, मी म्हटलं ना तुम्हाला माझा विश्वास आहे तुमच्यावर, चला. आता सागर मुक्ताचा हात धरून तिला तिच्या आईवडिलांकडे घेऊन जातोय. इकडे माधवीताई पण बिचारा टेन्शनमध्ये आहेत, कारण आदित्यच्या शाळेतून फोन आलाय त्यांना की आदित्य उद्या काउन्सिलिंगसाठी येणार आहे. आता हे पुरू काहीतरी शुगरबद्दल बोलत असतात माधवीताईंशी आणि माधवीताईंना म्हणतात, काय काय गं, कसलं टेन्शन आलंय तुला? माधवीताई त्यांना सांगतच असतात आदित्यबद्दल. तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि सागर आणि मुक्ता घरात येतात. आता पुरू म्हणतात, बघ गं माझा लाडका जावई आणि सॉरी माझा भला जावई आणि लाडकी मुलगी आली आहे, आता काहीतरी गोडधोड कर माधवी. सागर म्हणतात, नको नको, मला काही गोडधोड नको आहे, काय आहे ना उद्या ऑफिसमध्ये पार्टी आणि तुम्ही यावत अशी माझी अपेक्षा आहे आणि इच्छासुद्धा. आता पुरू म्हणतात, म्हणजे काय येणारच आम्ही. माधवीताई म्हणतात, अरे म्हणजे काय प्रश्नच नाही, आम्ही येणारच.
सागर म्हणतो लग्नानंतर हे माझं पहिलंच प्रोजेक्ट आहे आणि त्यात मुक्ता पण माझ्यासोबत आहे. माधवीताई म्हणतात नाही नाही तुम्हाला शुभेच्छा हां. सागर म्हणतो तुम्ही दोघांनी यायचं आहे. तर आता पुरू म्हणतात येणारच, पण अगं मुक्ते तुला माहिती आहे का आपण मागच्या वर्षी जे ब्रह्मकमळ लावलं ना त्याला फूल आलंय, चला मी तुम्हाला दोघांनाही ते फूल दाखवतो, ते उमलतंय आज. माधवीताई म्हणतात सागरराव याचा फोटो काढा बरं का त्या ब्रह्मकमळासोबत, मी काढलेले फोटो याला आवडलेले नाही आहेत. मुक्ता म्हणते बाबा तू दाखवतोस का सागरला फूल, मी आलेच आईशी बोलून जरा. तेव्हा हे सागर आणि पुरू जातात मग ते फूल बघायला आणि मुक्ता तिच्या आईला खोलीत आणते आणि तिने ते मॉडेलिंगचं जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते घेतलं आहे हे माधवीताईंना सांगते. माधवीताई म्हणतात अरे माझ्या कर्मा तू हो म्हणलीस की काय सागररावांना. आता त्यावरती मुक्ता काहीशी अशी रिॲक्शन देते आणि म्हणते हो गं आई, काय आहे ना मला त्यांची ती जीवघेणी धडपड म्हणजे सहन नाही झाली, ते कुठे बघणार होते मॉडेल काय, म्हणून मी हो. माधवीताई म्हणतात अगं पण आता तू काय करणार आहेस, तुला जमणार आहे का हे सगळं? मुक्ता म्हणते आई मला माहिती नाही आहे पण मला खूप टेन्शन आलं आहे गं, त्या सावनीने मला कसली स्पर्धा सांगितली आणि मी कसं करेल काय करेल मला काही कळेना. माधवीताई म्हणतात अरे बापरे हे तर अवघडच होऊन बसलं आहे. आता ही मुक्ता म्हणते त्या सावनीला ना पचनीच पडत नाही आहे, मी आणि सागर काहीतरी करतोय एकत्र मिळून, पण आई तुला कसलं टेन्शन आलंय, तू मगाशी काहीतरी सांगत होतीस तुलाही टेन्शन आलंय. मग माधवी आदित्य येणार आहे असं सांगतात मुक्ताला आणि सगळं काही डिटेलमध्ये सांगतात आणि त्यांना फार टेन्शन आलंय असंही म्हणतात. मुक्ता म्हणते आई तू किती काउन्सिलिंग केलेस आतापर्यंत, तू इतकं का टेन्शन घेतीयस? माधवीताई म्हणतात अगं नेहमीचा प्रश्न वेगळा आहे ना, पण इथे तुझ्या सासरचा प्रश्न आहे आणि काही उचनीच झालं तर त्याचे ओरखडे तुझ्यावर नको गं पडायला. मुक्ता म्हणते आई अगं तू माझी आई आहेस आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, आतापर्यंत किती काउन्सिलिंग केलेस तू, किती पॅरेंट्सला पॅरेंटिंग शिकवलंय, तुझ्या बोलण्यामुळे मुलं खूप आत्मविश्वास शिकतात, तू डेफिनेटली हे सगळं छान करणार आहेस, तू माझी आई आहेस ना. आणि मुक्ता लाडाने तिच्या आईला जवळ घेते, पण आता मुक्तालाही टेन्शन आलंय आणि तिच्या आईला सुद्धा, पण तरीसुद्धा दोघीजणी एकमेकांना दिलासा देत आहे हे दृश्य बघण्यासारखं आहे. असो, तर आता लगेच त्यांनी आदित्य आलाय सकाळी सकाळी असं सीन घेतलाय. माधवीताई त्याला म्हणतात ये ना बाळा ये. आदित्य त्याच्या ड्रायव्हरला खाली उभं राहायला सांगतो आणि या सागरच्या घराकडे जरा वेळ बघत राहतो. माधवीताई हे सगळं नोटीस करत असतात. आदित्य त्याच्या शूज सकट आतमध्ये जातोय माधवीताईंच्या घरात आणि सोफ्यावर बसतोय. माधवीताई त्याला म्हणतात बाळा हे दूध पिऊन घे, तू शाळेतून आला असशील ना, जरा थकला असशील, आपण सेशन झाल्यावर पोटभर जेवू हां, तू तुझे शूज तिथे काढून येतोस का, आपण घरात शूज घालत नाही ना. आदित्य अगदी उद्धटपणे बोलतो मी माझ्या घरातही असेच शूज घालतो आणि हे बघा हे काउन्सिलिंग वगैरे ना मला काही इंटरेस्ट नाही आहे यामध्ये. आणि तो पैशाचे एक इन्व्हलप त्यांच्या त्या टेबलवर फेकतो आणि म्हणतो हे घ्या पैसे.
काय आहे ना, शाळेवाल्यांना सांगा की मी इथे डेली येतो आणि तुमचे सेशन अटेंड करतो, प्लीज तुम्हाला जेवढे पैसे लागले तेवढे सांगा, मी माझ्या हर्षवर्धन पप्पांना सांगेल आणखीन काही पाहिजे असेल तुम्हाला तर, पण हे ना सगळं थांबवा प्लीज, या सेशनची वगैरे गरजच पडणार नाही आहे. आता त्याने माधवीताईंना एक शब्दही बोलू दिला नाही आहे आणि एका दमात सगळं बोलून निघूनसुद्धा गेला आहे. अरे देवा, माधवीताईंना कळतंय हे प्रकरण किती कठीण आहे. आता इकडे मुक्ता तिची साडी सिलेक्ट करत असते पार्टीसाठी, पण ती खूप कन्फ्यूज असते. सागरच्या ते लक्षात येत आहे, पण सागर इन्व्हिटेशन देण्यासाठी त्याच्या बऱ्याच कस्टमरला फोन करतोय. मुक्ता त्याला हळूहळू म्हणत असते, तुम्ही माझी फजिती बघायला बोलवतायत का लोकांना, बोलवा बोलवा, आणखीन लोकं बोलवा. पण आता हे बोलता बोलता तिला साडी पण सिलेक्ट करायची असते, ती साडी काही सिलेक्ट होईना. मग सागर एक आयडिया करतो आणि मिहीरला कॉल करून मुक्ताशी बोलतोय असं अडून अडून बोलतो. आता तो मिहीरला म्हणतो, काय हे कपडे घातलेत? मिहीर म्हणतो, दादूच तुम्हाला बघतोयस का कुठून? सागर म्हणतो, अरे काय रे, आपल्याला पार्टीला जायचं आहे तर पार्टीला शोभेल असे काहीतरी कपडे बघ ना. आता मुक्ताच्या ते लक्षात येते की सागर तिच्याशीच बोलतोय, म्हणून आता ती एका काठपदराची साडी काढते. सागर म्हणतो, काय हे, अरे आपल्याला काय लग्नाला जायचं आहे का? मग मुक्ता दुसरी एक साडी काढते जी खूप छान पार्टीवेअर साडी असते. मग सागर मुद्दाम म्हणतो, आता शोभशील तू पार्टीमध्ये. मग मीर म्हणतो, दादूस काय भंकस लावली आहेस, ठेव फोन. आता मुक्ता सागरला म्हणते, तुम्ही बाहेर जाल का, मला चेंज करायचं आहे. सागर म्हणतो, ह्या साडीमध्ये तुम्ही खरंच खूप छान दिसाल. मुक्ता त्याला म्हणत असते, हो का, पण आता तुम्ही बाहेर जा म्हणजे मी चेंज करेल. तर आता इकडे मिहिका आली आहे, दही आणि काही सामान घेऊन आली आहे, ते माधवीताईंनी सांगितलेलं असतं तिला. माधवीताई तिच्याकडे बघतही नाहीत, त्या म्हणतात बरं आलीस का, आणि डोक्याला हात लावतात. मिहिका म्हणते, अगं काय झालं तुला मावशी, मी दही घेऊन आली आहे, तू इतकी काय टेन्शनमध्ये आहेस, तू सांगितलं होतं ना मगाशी. मग आता या माधवीताई आदित्यबद्दल सांगतात आणि त्याने काय बिहेव केले तेही सांगतात. आता मिहिका म्हणते, बापरे अवघडच आहे हे प्रकरण. मग ह्या म्हणतात, अगं हो ना, मला तेच तर टेन्शन आलं आहे या आदित्यचं, अगं त्याने माझ्या तोंडावर पैसे फेकले गं, एरवी काही म्हणजे दुसरं कोणी असतं तर काही वाटलं नसतं, पण आता हा आदित्य म्हणजे नाही, म्हणजे मला माहिती आहे आईवडिलांच्या घटस्फोटाचं मळप त्याच्या मनावर आहेच. मला ना मिहिका खूप खूप विचार करून बोलावं लागणार आहे त्याच्याशी, एक शब्द जरी इकडचा तिकडे झाला ना तर हा मुलगा बिथरेल ग, काय करू ग, मला फार टेन्शन आलं आहे, हे प्रकरण खूप अवघड आहे मिहिका. मग मिहिका म्हणते, अगं मावशी तू the Madhavi आहेस, the Madhavi, tension नको घेऊस, तू त्याला अशी लाईनवर आणशील. तेव्हा माधवी ते म्हणतात, ए लाईन वगैरे काय मिहिका, वटणीवर म्हण वटणीवर. मिहिका म्हणते, अगं हो तेच ते. माधवी ते म्हणतात, बरं ठेवून देते दही फ्रीजमध्ये आता. इकडे मुक्ता म्हणत असते, झाली आहे माझी साडी सिलेक्ट करून, तुम्ही बाहेर जाल का म्हणजे मी चेंज करून घेते, आणि हां बाहेर गेल्यावरती आणखीन कोणाकोणाला फोन करायचे ते करून घ्या, आत्ते भाऊ, मामे भाऊ, USचे मित्र, कुठले कुठले मित्र, म्हणजे सगळ्यांसमोर माझी फजिती होईल आणि तुम्हाला मजा येईल. सागर म्हणतो, तुम्ही इतकं का टेन्शन घेताय?
सागर.
मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो, तुम्ही एवढ्या नर्वस होऊ नका, मागच्या या तुम्ही खूप जणांच्या होप्स आहात, आणि तुम्ही जे करून दाखवलंय ना ते सावनी कधीच करू शकत नाही. आणि ही सई आपली म्हणते ना ते बरोबर आहे, मुक्ताई the best आहे. त्यामुळे आता पटकन तयार व्हा आणि तुम्ही जिंकणार आहात हेच मनात ठेवा आणि नर्वस होऊ नका, मी आहे तुमच्यासोबत, असं म्हणतोय सागर आणि तिला पुन्हा पुन्हा आत्मविश्वास देतोय. छान दाखवलंय त्यांनी. तर आता बघूयात उद्याच्या महा एपिसोडमध्ये आणखीन काय काय बघायला मिळते आपल्याला. सागरने मुक्ताची साडी हातात घेतली आणि तिला म्हणतोय येस तुम्ही बेस्टच आहात आणि निघून गेलाय. पण आता मुक्ताच्या चेहऱ्यावरती टेन्शन पण आहे आणि सागरने दिलेल्या आत्मविश्वासाचं एक गोड हसूसुद्धा आहे. तर पुढे आपण पाहणार आहोत की मुक्ता ती स्पर्धा जिंकली आहे, त्यामुळे ऑफिसमध्ये तिचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि काही जण तर चर्चा करतायत की सागर आणि मुक्ताची जोडी मेड फॉर इच अदर आहे. हे बघून आणि ऐकून सावनीचा प्रचंड जळफळाट होतो आणि ती मुक्ताचं ब्लाऊज फाडते. सागर चिडून मुक्ताच्या अंगावर कोट ठेवतो तेव्हा मुक्ता म्हणते बघितलं, नवऱ्याचा हात खांद्यावर असला ना की सगळी हिंमत मिळते आणि हे तुमच्या कधीच लक्षात येणार नाही. तर बघूयात उद्याचा महा एपिसोड कसा दाखवता येते. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या या रिव्ह्यूला लाईक करायला प्लीज विसरू नका हं. धन्यवाद.